पंचगंगा घाट इथल्या स्मशानभूमीला सिद्धार्थनगर मार्गे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळं स्मशानभूमीला जाताना इथल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या दुरावस्थेची दखल घेत शिवसेनेतर्फे आज महापालिकेला निवेदन देण्यात आले. या मार्गाची कामं त्वरित करावीत अशी मागणी करण्यात आली आहे. पंचगंगा स्मशानभूमी इथं रस्ता खचून विद्युत पोल पडल्यानं शिवाजी पूल ते स्मशानभूमी हा रस्ता गुरुवार दिनांक सव्वीस जूनपासून दहा जुलैपर्यंत तात्पुरता वाहतुकीला बंद करण्यात आलाय. त्यामुळं या कालावधीत स्मशानभूमीकडे जाण्यासाठी जुना बुधवार तालीम ते स्मशानभूमी असा पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. पण जुना बुधवार तालीम ते स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील विद्युत खांबावरील लाईट चालू नाही. त्यामुळं रात्रीच्या वेळी अंत्ययात्रा नेणं फारच कठीण बनलंय. जवळपास पंधरा ते वीस भटकी कुत्री या ठिकाणी वावरत असतात. तसंच चालत किंवा गाडीवरून जातानाही अंधारात ही भटकी कुत्री अंगावर धावून येतात. त्यामुळं या रस्त्यावरील लाईट लवकरात लवकर चालू होणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच रस्त्याच्या दोन्ही बाजूला दलदल झाल्यामुळं स्मशानभूमीकडे जाताना खूप कसरत करावी लागतीये. त्यामुळं लवकरात लवकर या ठिकाणी किमान मुरूम टाकून घ्यावा आणि लाईटची व्यवस्था सुरळीत करावी अशी मागणी शिवसेना शाखा जुना बुधवार पेठ यांच्या वतीनं महानगरपालिकेकडे करण्यात आली आहे. यावेळी जुना बुधवार पेठ तालमीचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.